मन शांत ठेवणे हे कठीण काम नाही. तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात काही छोटे बदल करायचे आहेत, जसे की चांगले खाणे, वेळेवर झोपणे, विचारपूर्वक बोलणे, चांगले दृश्य पाहणे आणि देवाची पूजा करणे. आजच्या धावपळीच्या जीवनात जर सर्वात जास्त त्रास देणारी गोष्ट असेल तर ती म्हणजे मन. प्रत्येकालाच वाटतं की आपलं मन शांत असावं, कोणताही ताण नसावा आणि आतून शांतीची भावना असावी. पण असं होत नाही, कारण आपल्या दैनंदिन दिनचर्येत आणि विचारामध्ये अशा अनेक गोष्टी असतात ज्या मनाला गोंधळात टाकतात. मन आणि डोकं शांत नसल्यामुळे तुम्हाला अनेक आजार होण्याची शक्यता असते. मन शांत ठेवण्यासाठी अनेक सोपे उपाय आहेत. यात ध्यान करणे, सकारात्मक विचार, आवडत्या गोष्टी करणे आणि निसर्गात वेळ घालवणे याचा समावेश आहे. या उपायामुळे तणाव कमी होऊन मन शांत होते. यात आणखी कोणते उपाय आहेत जे आपण करू शकतो? हे उपाय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे रात्री उशिरापर्यंत जागणे आणि पुरेशी झोप नाही झाल्यामुळे सकाळी उशिरा उठणे. या सवयी मनाला कमकुवत करतात. जर तुम्हाला तुमचे मन स्थिर ठेवायचे असेल तर दररोज किमान 6 तास झोपा. सकाळी लवकर उठा. शक्यतो पहाटे 4-5च्या सुमारास हा काळ खूप शांत असतो आणि या काळात ध्यान किंवा प्रार्थना केल्याने मनाला खोलवर शांती मिळते. आणखी एक गोष्ट म्हणजे आपण काहीही बोलतो तर आपल्या भोवती त्याच प्रकारचे वातावरण तयार होते. जर आपल्या जिभेवर सतत देवाचे नाव किंवा चांगले विचार असतील तर आपल्यातही ते गुण विकसित होतील. जेव्हा ते अत्यंत आवश्यक असेल तेव्हाच बोलण्याचा प्रयत्न करा आणि जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा स्पष्टपणे, सत्यतेने आणि थेट मनापासून बोला. अनावश्यक गोष्टी टाळणे खूप महत्त्वाचे आहे. तिसरी गोष्ट म्हणजे जर आपण सतत आपल्या मोबाईलवर किंवा स्क्रीनवर नकारात्मक, वाईट किंवा लक्ष विचलित करणारे दृश्य पाहत राहिलो तर मन कधीही शांत राहू शकत नाही. ज्या गोष्टी तुम्हाला आतून मजबूत बनवतात आणि तुम्हाला उभारी देतात फक्त त्याच गोष्टी पहा आणि ऐका. मन शुद्ध करण्यासाठी घाणेरडे विचार टाळणे देखील खूप महत्त्वाचे आहे. चौथी गोष्ट म्हणजे जेव्हा मन अशांत असते तेव्हा सर्वात जास्त आराम देवाच्या नावाने मिळतो. देवाची उपासना अनेक स्वरूपात करता येते, जशी की त्यांचे नाव घेणे, त्यांची स्तुती करणे, त्यांचे स्मरण करणे, त्यांची पूजा करणे. जर आपण देवाला आपला मित्र आणि आधार मानले तर मन आपोआप शांत होईल.
पाचवी गोष्ट म्हणजे मन शांत ठेवल्यामुळे तुमचे आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. जर तुम्हाला खरोखर शांत आणि स्थिर मन हवे असेल तर सर्वप्रथम तुमच्या अन्नाकडे लक्ष द्या. जेवण हलके, ताजे आणि घरी बनवलेले असावे. बाहेरून तळलेले अन्न किंवा हॉटेलमधील अन्न खाल्ल्याने मन जड होते. हे देखील महत्त्वाचे आहे की अन्न योग्य मार्गाने मिळालेल्या पैशातून येणारे असावे. प्रामाणिक आणि कष्टाच्या पैशातून बनवलेले अन्न शरीराला शक्ती आणि मनाला शांती देते. सहावी गोष्ट म्हणजे स्वतःवर प्रेम करा. कोणत्याही चुकीसाठी स्वतःला दोष देणे बंद करा. जर तुमच्याकडून खरंच चूक झाली असेल तर ती सुधारण्याचा प्रयत्न करा आणि पुन्हा तशी स्थिती येणार नाही याची काळजी घ्या. चुका प्रत्येकाकडून होत असतात, त्यामुळे एखाद्या गोष्टीमुळे आपण वाईट आहोत, नेहमी चूक करतो असं वाटून न घेता स्वतःला माफ करून तुम्ही आहात तसे स्वीकारा. यामुळे मन शांत राहण्यास नक्कीच मदत होईल. सातवी गोष्ट म्हणजे भीतीचा सामना करा. अनेकदा गोष्टी तुमच्या नियंत्रणाबाहेर असतात. अशावेळी ओव्हर थिंकिंग करणं टाळा. कोणत्याही पेच प्रसंगातून बाहेर कसं पडायचं याचा विचार करा. खूपच ताण येत असेल तर कुठेतरी देवदर्शनाला जा किंवा तुमच्या आवडत्या ठिकाणी फिरून या. त्यामुळे तुमच्या रुटीनमधून बाहेर येऊन तुम्हाला स्वतःला वेळ देता येईल. आठवी गोष्ट म्हणजे आवडत्या लोकांशी बोलून प्रश्न सोडवा. जास्त विचार करण्याची सवय तुम्हाला इतर चांगल्या गोष्टीपासून दूर नेते. जर तुम्ही कन्फ्यूज असाल तर आपल्या फिलिंग्स जवळच्या कोणाशी तरी शेअर करा. यामुळे तुमच्या मनावरचा ताण कमी होईल आणि तुमचं मन शांत होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.